हाय गाईज, आज आम्ही इथं Arjun Bansode यांच्या घरी आलेलो आहे. हे आमचे सोयरे म्हणा, मित्र म्हणा, जवळचे एकदम मित्रासारखे आहेत, पण सोयरे आहेत हे. तर यांचा आज वाढदिवस आहे, तर यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही आज इथं आलेलो आहोत.
या पुढं.
तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
Happy birthday to you.
Thank you, thank you. तर बघा, भैया वगैरे आलेले ठेवा.
आणि मी फर्स्ट टाइम बोलतोय, तर मला काही समजत नाही काय बोलायचं काही नाही.
तर त्यांना आज ब्लॉगची आपल्या सुरुवात करायला दिली होती, तर त्यांनी कशी सुरुवात केली हे मला कमेंटद्वारे सांगा.
बरं ये.
हे बघा, बर्थडेचं चालू आहे.
ती मध्ये आहे बाळा. ए अक्षु.
चालू आहे. इकडं शैलू वगैरे मध्ये आहे, तिकडं इथं भैया आहेत. अजून एकदा भैयाचा ब्लॉग घ्यायला लावू. हा.
तर आता बर्थडे सेलिब्रेशनची तयारी चालू आहे. त्यांच्या मिसेस त्यांना
हा, बोला.
बर्थडेचं सेलिब्रेशन चालू आहे.
हे बघा, त्यांचा बर्थडे आहे, त्याच्यामुळे आता आम्ही केक कट करणार आहे. कसं वाटलं हो डेकोरेशन?
मस्त, एक नंबर.
खरं सांगा.
टी शर्ट वगैरे घेतले आता हिनं, मस्त घेतले, भारी आहे. आणि सगळेजण आलेत बर्थडेला, मला लय भारी वाटलं, आनंद वाटला.
सांगा, दोन जोड घेतले. हा, हा, बरं.
हे डेकोरेशन बघून तर असं थक्क झालो.
का बरं, कधी बघितलं नाही का?
छान केलं डेकोरेशन वगैरे. माझा बर्थडे आजपर्यंत असा झाला नाही.
पहिल्यांदा.
चला, thank you.
पिलू, तू पण हॅपी बर्थडे मामाला.
Thank you.
चला.
हा, भैया.
Thank you भैया.
Happy happy birthday.
तुम्ही आलो.
Birthday birthday.
Happy
Birthday to you.
घ्या की तलवारी.
त्याचा फोन आलता पोराचा मला.
Happy birthday to you.
मला फोन आलता पोराचा, त्या ज्यांना बोललो होतं ना भावानं,
Please पप्पा करा. हॅपी बर्थडे. हे पण लाव बाळा तिथं. अरे हो, ही बी लावती कॅन्डल. लवकर लाव.
तो काय परत फोन केला नाही काय नाही.
हॅपी बर्थडे. हा हा.
ड्रॅगन फ्रूट खातोय, शेंगा खातोय, पेरू खातोय.
ड्रॅगन. होय.
भैयाचं इकडे काम चालू आहे.
ताईंना तर आवडतच नाहीये खायला, तरी पण खायला बघतात ते.
मी तर फर्स्ट टाइम म्हणजे ट्राय केलं.
चांगलं असतं, प्रोटीन असतं ताई.
हे
खरंच छान.
पांढऱ्या पेशात झाले ना, किवी आणि हे खायचं जास्त करून हेच खायचं.
हा,
हम्म.
हिला चारलं होतं ते
चांगलं असतं शरीराला, प्रोटीन पण मिळतं आपल्याला.
फुलदाजीच्या आणून चारलं होतं तिला दररोज.
हो, लय महाग होते तवा माहितीये का? त्याच्यानंतर कमी झालं ताई माझं.
संपलंय.
भैयाचं काय तिकडं काम चालू आहे.
सकाळी आता. हा?
आमच्यासाठी खरंच हे तिघ पण आले नाही का, काम असून पण भैयाचं.
सकाळी सकाळी.
<laughs> अहो भैया, तुम्ही तिघ.
तिघच आहेत ना आपण, तुम्ही, मी, आद्या.
हा, thank you
नाही, जरा बोलू
कुणाला विसरलं
बर का
दे ना.
बघा, कुणाला विसरलं बघा.
सगळ्यांना, तुमच्या तिघांना पण.
जरा बोलू दे ना.
हा, बोला ना ताई.
काय बोलू?
ह्या पण ननंदबाईच आहेत माझ्या. तिकडं भाऊ आहेत, इकडं भाची बसलेली आहे. आत्ता आहे ना खाली खूप छान डान्स केला आमच्या आद्यानं.
जरा बोलू दे.
हा, बोला ना ताई.
काय नाही, मी ड्रॅगन फ्रूट पाहिले.
छोटी ननंदबाई आहे.
फर्स्ट टाइम ट्राय केलंय, आवडलंय.
क्या कहना क्या चाहते हो?
हा ना. नाही, चांगलं बघला ते भैया.
ये क्या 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 साबित करना चाहते हो?
अरे कहना क्या चाहते हो?
अरे तेव्हा हिचं एक वेगळंच चाललंय.
हिचं वेगळंच राहतंय.
बघा, आमचा छोटासा गणपती बाप्पा साईडला बसलाय. हा,
झेंडा.
काय ग आद्या, तू उद्या जाणारस का राहणारस इथं? राहणार आहे ना? मम्मी हो चालली तुझी उद्या.
ठीक आहे आद्या, तू इथं जोस ना मामी पशी.
उद्या उद्या बी सकाळची काय करायचं, सकाळी सकाळी उठायचं, आरतीला जायचं.
<laughs> उद्याच या न्यायला आले.
बापरे, मी नाही सोडणार तुला.
8:30-9 वाजता आरतीला जायचं पिलू, बरं का? पेढा लाडू खातो.
त्याने अगोदर झोपू तर द्या ना भैया, कारण आद्या आद्या पण दुपारी म्हणजे झोपली नाहीये.
हे आपल्याला झोपू घालतात लेकर. हा ना, हे ना 3 तास झोपल्या दुपारी.
हा हा, आद्या झोपली नाहीये.
काय पाहिजे रे पिलू? पाणी का? बरं आणा इकडं खायला.
त्यांना अजून काहीतरी खायचं.
थोडं नाचले तर
फळं आणलेले आहेत, ते घ्यायचं चालले पोरांचं खायचं.
आद्या बस ना.
खाऊ द्या ना ताई.
आपण मध्ये होतो, अजून नाचतच होते वाटतं बाई.
कुणाला आता उद्या सकाळी
तुम्ही जाऊन चहा आणली.
ए खा खा, दोघं बी खा.
बनाना खावा, बनाना.
आणा, काय खायचंय आणा इकडं.
चांगले आहेत का हो शेंगा?
और खाना है ड्रॅगन फ्रूट.
हा.
ठीक आहे, आपण जनक.
मला नको आहो.
शेंगा.
ओ ताई, घ्या ना तुम्ही.
मला नको, मला नको शेंगा.
का बरं? अहो जरा खा, नको.
काळा म्हणलं भाजल्यावर भारी लागते की इथं.
भाजल्यावर छान लागतं.
नाही, मीठ टाकून हे करायचं.
मी मगाशी विचारले, काय म्हणलेच नाहीत कोण बी.
काय करायचं माहितीये का, त्याला नुसतं असं टिपका एक टवका मारायचं आणि मीठ टाकून नाही का,
मीठ आणि हळद आणि
टिकटॉक.
टिक म्हणजे असं एकदा असं हे करायचं आपटायचं
मीठ टाकून
हा हा, मला वाटलं
त्याला,
उकडलं का नाही भारी लागतं.
टिकटॉक मारायचं.
टिक टिक करायचे
हा.
आणि त्याला फोडून आहे ना थोडंसं फोडायचं, मीठ टाकून आपलं उकडून घ्यायचं.
हम्म.
भारी लागतं.
असंच का हो असं? हे बघा, मस्त यांचा बर्थडे सेलिब्रेट <laughs> झालेला आहे.
असं आवडतं.
बर्थडे सेलिब्रेट झालाय.
असं नाही
हा ना.
15 मिनिटं राहिलेत बर्थडे संपायला.
दिसणार, असं बघ ना.
हे बघा, 12ला 15 कमी.
फक्त 15 मिनिटं कमी आहेत.
हम्म.
15 मिनिटात.
15 मिनिट आहेत बघा काय ते लाड घ्या करून पुन्हा रोजचा दिवस होतो.
चला तर मग आता मस्त झालेला आहे बर्थडे वगैरे. आता आम्ही झोपणार आहे. Good night.
हा?
आ.
झाला एकच दिवस शेवट, 15 मिनिट राहिले माझे.
15 मिनिटापर्यंत तुमच्यावर जे काय प्यार फिर पुन्हा मग काय नाही.
<laughs>
पिल्याचे पप्पा,
याचे पप्पा.
तसंच आहे.
पिल्याचे पप्पा, ऐकत का नाही तुम्ही?
हा ना, कसं हुलाले तुम्हाला, ऐकतच नाही असं म्हणणार.
खाणार आहे का रे तुम्ही?
हा, गुलाबी आहे का हे?
ए, काय खायचं पिलू?
नाही ना, व्हाईटच आहे.
कलरचे पण राहतात, एक गुलाबी आणि एक पांढरा.
नाही, हे पण
गुलाबी खायचं छान लागतं.
चला, ह्यांना फोनवर चांगले मेसेज पडलालेत, हॅपी बर्थडे भावा
भैया, ते चेक करा बरं का.
होय.
म्हणून कोणतर केले. काय मग भैया, कसं वाटलं? छोटासाच आहे आमचा हॉल.
तुमची आणि आमची गती एकसारखीच आहे.
<laughs> तुमची आमची गती एकसारखीच आहे.
सेम टू you.
नाही नाही, तुमचं जरा मोठं आहे ना.
हा.
धरा रे. ए, धरा रे.
चार फरशा जास्त आहेत तुम्हाला हॉलमध्ये.
हा, तुमची किचन मोठं आहे ना मग.
हा.
हा, तुमचं बी किचन मोठं आहे.
ही दोन फडशे तिकडे राहिला असतं का नाही त्या दरवाजापर्यंत, लय
नाही नाही,
हॉल मोठा झाला.
मोठं दिसलं असतं.
किचन छोटा आहे
हा.
आमच्या तब्येतीप्रमाणे चार फरशा बरोबर आहेत ना जास्त.
आमचं ते.
हम्म.
तुम्ही जशी तशी चार फरशा तुमच्या. आम्ही जरा जाड ना.
बसावं शांत उगा. काही बोलतो.
त्याच्यानं हॉल मोठा आहे का?
बॅलन्स.
हम्म. नाही नाही, ते असं सामान वगैरे बसल्यानं पण असं नाही का, चारच फरशा, किती, दोन तीन, तीनच फरशाचं.
तू बी खा बाबा. नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
कुछ भी नाही.
चार फरशा ज्यादा है कम है?
खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
पिला असं काहीतरी आपला आपला डायलॉग काढला पाहिजे की फेमस झालं पाहिजे.
ज्यूस करताना आपलं झालं का रेकॉर्डिंग?
हम्म.
तसलं पाहिजे हा?
आहे का ते व्हिडिओ आहे का?
ते व्हिडिओ आहे ना.
माझ्याकडे नाही की राव, तुमच्याकडे होतं काय ते?
अर्धा
अहो भैया, हे होय होत आहे भैया, पण असं ड्रॉइंगचं नाही का?
खा पार.
हा.
जरा धरा, जरा धरा.
होय.
नको नको नको, थांबा थांबा.
नक्कर नक्कर द्या उगा.
आधीच बाप्पा धरा.
कर कर पाहिजे होय भैया.
हा नाही.
अहं.
ऐ.
खावा पार करा.
हे बघा चौघाचं काय चाललंय.
ए धर ग तू बी जरा.
नको नको,
अरे लागा एवढंच
ऐ, धर ग.
मला नको.
आहे धर.
नाही नाही,
अगं धर ग.
एक घास बट्ट पण तोंडात टाक धर.
जाऊ दे, ह्यांचं घेते ताईचं.
Thank गॉड, नको मला.
जरा एक
हे बघा, मला हे खूप आवडतो हा फळ.
ड्रॅगन फ्रूट.
<laughs> हे फळ मला खूप आवडतं.
बस झालं.
एक घ्या, एक घ्या. मी एक खातो, तुम्ही एक खा.
बघा दोघांचं प्रेम, एक घ्या एक घ्या, तसंच बायकांना करत.
तुम्ही लांब राहा बरं माझ्यापासून.
अहो आंबट आहे.
ते अगोदरचे मित्रमंडळी आहेत, आपण नंतर आलात ना.
लग्नाच्या अगोदर आहेत ना हे बॅचलरच होते हा ना.
आता घ्या.
लग्नाच्या अगोदर बॅचलर.
है ना?
नाही हे.
बरोबर आहे की.
लग्नाच्या अगोदर बॅचलर बरोबर आहे.
बरोबर आहे की मग का हसलेला?
हा. लग्नाच्या अगोदर बॅचलर, बॅचलर असताना म्हणा ना.
हा हा.
बॅचलर असताना एकत्र राहत होते असं तर म्हणा.
लग्नाच्या अगोदर ही पोरं बॅचलरच होते.
मग कोण फॅमिली राहते काय?
ऐका तर, लग्नाच्या अगोदर आहेत ना पोरं हे सगळे बॅचलर होते, हे त्यांच्यातलेच एक मित्र आहेत असं.
आता म्हणा मग हे केलं कशाच
तुम्ही 12वीला आर्टच होतं तुमचं?
हम्म.
मग आर्ट म्हणजे शिष्यवृत्ती उचलण्यासाठीच आर्ट घेतला असेल.
आठवण्याची गरज.
आई नाही, एक रुपया बी मिळाला नाही भैया मला.
आर्ट मध्ये जास्त, आर्ट मध्ये जास्त लिहावं लागतं, जास्त मनाचं टाकावं लागतं, त्याच्यामुळे तसं.
आमच्या वर्गात तर एक पोरगी होती.
हा चला, कीर्तन सुरू झालं.
मग 10वी मधून 11वीत गेल्यावर शिक्षक विचारतात ना ते, तुम्ही काय होणार आहे पुढं, काय करणार आहे? तर ती एक पोरगी म्हणली मला डॉक्टर व्हायचंय. मग तू आर्ट मध्ये का करायलीस म्हणली.
हम्म.
म्हणजे डॉक्टरचं क्वालिफिकेशनसाठी सायन्स घ्यावं लागतं, पण ती उगाच म्हणावं म्हणून मी डॉक्टर होणार आहे म्हणली. आर्टला तर ऍडमिशन. तसं म्हणलो तुम्ही कशासाठी ऍडमिशन घेतलं आर्टला?
नाही नाही, मला ते म्हणताना चुकीचं झालं नाही का, म्हणजे लग्नाच्या अगोदर तुम्ही बॅचलरच होता ना पोरं.
अजून पण.
तसं नाही होत आई, म्हणजे पोर पोरच ना.
बॅचलर म्हणजे काय असतं? आणि पोरी पोरी म्हणजे
बॅचलरी.
बॅचलरी.
बाई.
तुम्ही कुठल्या उस्मानाबाद जिल्ह्यातच येता का?
हा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद.
तालुका तर सांगू नका राव.
का बर?
बॅचलर म्हणजे पोरं लग्नाच्या आधी बॅचलर आणि पोरी लग्नाच्या अगोदर बॅचलरी. हे कुठलं लॉजिक आहे?
आर्टच. चला तर मग आमची कॉमेडी भरपूर झालेली आहे. चला हे ताई <laughs> कुठं झोपायचं आता?
कुठं?
मी पण चालली, तयारी करायला लागले जायची.
हे बघा आमच्या ताई आहेत ना, मस्त गळ्यातलं वगैरे ऑनलाईन वगैरे नाही का
चालले.
मार्केटिंग करा ते प्रत्युष साठी काहीतरी करतात तर प्रत्युषचे मार्केटिंग.
मार्केटिंग करतात. ताई जरा दोन शब्द बोला.
हा सांग, प्रोडक्ट दाखव.
हे बघा आमची
तुम्ही सांगा का तुम्ही खरं तुमचं.
हा.
मी प्रत्युष ही करते, तुम्ही काय प्रत्युष मध्ये सिनियर ज्युनियर काय असेल ते सांगा.
थांबा, ताई बोलतात आहे.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हे बघा ताई, ह्याच्यावर ठेवा गळ्यातलं.
प्रॉपर
आद्या सरक बाळा.
झालं ते घ्या आता.
हे बघा ताई आहेत ना, ते
ऑनलाईन सेल करते.
सांगू दे मग.
सेल करताय का?
हा, प्रत्युषची प्रायव्हेट लिमिटेडची आमची कंपनी आहे, त्यातली मी डिस्ट्रीब्युटर आहे.
हम्म हम्म. हा इथे
जे की म्हणजे हे ज्वेलरी सेल करताय.
हे बघा मस्त ज्वेलरी आहे, कानातले पण आहेत त्याच्यावर, घेण्यावर आहे सगळं. मस्त आहे, मला हे खूप आवडलंय, मी पण घेणार आहे ह्या ताईंकडून.
ज्वेलरीची क्वालिटी
ज्वेलरी नाही की इथं व्यवहार करा समोरासमोर. ते लोकांना वाटेल तुम्ही मार्केटिंग करताय आम्ही प्रमोशन समोरासमोर घ्यायचं, व्यवहार करायचं.
नाही.
हे बघा, एकदम मस्त आहे गळ्यातलं.
नाही, ज्वेलरीची क्वालिटी बघा तुम्ही अगोदर.
छान आहे.
आणि याची फिनिशिंग पण खूप छान आहे.
हो, फिनिशिंग पण मस्त आहे. ह्याच्यावर तुशी वगैरे कुठल्या पण एकदम डिझाईन मध्ये पण नाही का वापरता येतात.
हो, म्हणजे सध्या माझ्याकडे, आता मी यांच्या घरी आले होते ना, तर मी सध्या म्हणजे माझ्याकडे एवढंच अवेलेबल आहे.
<coughs> नाही, छान आहे.
अजून बराच हा.
ज्वेलरी खूप छान आहे.
तुमच्याकडे तेवढंच कसं काय अवेलेबल आहे?
सोन्याहून पण एकदम मस्त आहे.
शॉप मध्ये बल्क मध्ये कसं काय नाही?
इतकी आवडली ना मला, घेणार आहे मी.
पिल्लय, काय
नाही, हे मी ऑनलाईन सेल करते ना
फंक्शनला वगैरे खूप छान आहे.
हा
मी. मला म्हणजे जेवढ्या जेवढ्या वस्तू लागतात मी तेवढ्या स्वतःसाठी घेतलेत.
नाही नाही, फंक्शन हे ते कार्यक्रम, दिवाळी फेस्टिवल सगळे असले ना सण, बरे. सोनं नसलं तरी काय झालं, मस्त ज्वेलरी.
असं दाखवून नाही, समोरासमोर बोला की असं. तुम्हाला बसायचं का नाही पिले शांत?
किती महागाची ज्वेलरी आहे, ह्याच्यावर धब्बा धब्बा धब्बा.
हे बघा, ह्या ताईंनी मस्त ज्वेलरी अशी घेतलेली आहे, मी पण घेणार आहे.
तिकडं चाललं की ते फोटो दिसला ते.
करतात आहे खेळायचं. हे बघा पोरांचं काय चाललंय, काय चाललंय रे पिलू, कर रे तिला भीती दाखव. दोघांचं खेळायचं चाललंय काम. अय भूत मामा, हा माग.
तिला पळूनच गेली तो.
अय्यो आद्या घाबरली रे बाबा.
हो, बघितलं ना सकाळीच बघितलं.
हे बघा ताईंचं चाललंय लसूण सोलायचं काम, मस्त चलू द्या.
म्हणलं तर काय झालं?
ते काय काय तर बनवतं ते हे ताई, डाळ भट्टी का काय ते, काय भाटी म्हणतात. बघू आता टेस्ट कशी आहे. इकडं मसाला काय मग कसं वाटतं आज रविवार सुट्टी घेऊन?
आज रविवार रात्री 3 वाजेपर्यंत जागलो माझ्या बर्थडे मुळे. आता जरा आराम करतो, झोपतो जरा थोडा वेळ, मग नंतर जेवण करतो, मग नंतर हिला जरा गार्डनला घेऊन गेलं तर जाईन, नाही तर अजून आराम करतो.
बर, नाहीतर सारखं म्हणत असता अगं मला बसू दे, कुठे घेऊन जाऊ नको बाहेर म्हणत असताना. आता घरीच आहे, कसं वाटतंय? तरी पण आज हे घरी नाही राहिले बरं का, सकाळ ते दुपारपर्यंत काम करूनच आलेत. हो ना, चेहरा पण मऊ झालाय. बर्थडे कसा वाटला ते कमेंटमध्ये पण सांगा जरा, सबस्क्रायबर करत जावा.
रात्री
हा ना, हिनं कधी फोटो काढते की बाई काय करते.
बर्थडे छान झाला, मस्त वाटलं. आता मला झोप येते कारण रात्री 3 वाजता झोपलोय आम्ही.
गाण्याचा पण आवाज होता काल. मुलांचे इतके मस्त खेळ घेतले ना खाली पोरांनी पोरींनी, खरंच पोरांना पण खूप छान वाटलं. आमच्या आद्या तर इतका मस्त डान्स केली ना, खरंच मला पण लय छान वाटलं. मुलगी असावी बरं का, मुलांचं काय हो? <laughs> आहे का नाही?
पिले आलं बघा, पिले आलं.
भूत मामा. पिलू पिलू इकडे ये तू एक मिनिट. ऐक ना, तुला चॉकलेट देऊ का? जाऊ द्या, त्याचं वेगळंच चाललंय.
धर का, धर धर धर, खा पटकन. चॉकलेट खा.
आता चॉकलेट खा तू. मग इकडे ये, माझ्याकडे या. पकडलं भूत मामाला, पकडलं. निस्ता चिडका आहे पिल्लू, माहितीये का? नुसता आगावपणा करत असतो. हत्ती व्हायचं का? हत्ती हत्ती. ही कलर पण मारायचा होता त्याचे ते दाताला काय बसवलं आपण, क्लिप ना? ते क्लिप बसवल्यामुळं 11,000 पण गेले. म्हटलं दोन्हीपैकी एकच काय तर झालं असतं. मग म्हटलं जे मेन गरजेचं आहे तेच करावं. मग ते दाताचीच तेवढी हे केलं, काय म्हणतात?
क्लिपा बसवलं दातांच्या.
हा, काय म्हणलं?
दातांच्या क्लिपा बसवलं.
तेच बसवलं. आता ते कलरचं राहिलं. आता आता बघू. आता कलरचं 2 वर्ष झालं कलर द्यायचं द्यायचं चाललंय, अजून देणं होईना.
तुला. ए बुत्ते मामा.
10,000 खर्चा खर्च. अयो आमचा भूत, अयो आमचा भूत. हे बघा मस्त करतात.
दाल बाटी, दाल बाटी.
दाल बाटी का?
राजस्थानी डिश आहे ना.
हे बघा ताईने असे मस्तपैकी लेअर पाडलेत. ताईंना पण वाटत नव्हतं होईल व्यवस्थित, पण झाले ते सक्सेस. छान छान मस्त केलं बरं का.
आता ह्याला तळायचं, थंड झालं ना तळायचं ह्याला.
हा, तळायचं ना, म्हणजे फ्राय करायचं असेल.
हा, कडक कडक एकदम आपले खारी लागल्यासारखं लागतंय.
मस्त बनवलेत बरं का. आता मी नेक्स्ट टाइम बनवणार आहे आपलं.
हे हे आहे ना, हे नुसतं तुपात बुडवून खायचं उकडलेलं, पण लय भारी लागतंय.
हा हा, हे बघा इथं पण लेअर इतकी मस्त पडलेत ना, मला लय आवडलं. म्हणून मी थोडंसं खाऊन पण बघते ते. डाळीतल्या फळांसारखं मस्त लागतं. हे बघा आता चहा केला मी. तुम्हाला लिमसा दाखवू का? लमसा का लिमसा म्हणतात त्याला.
कसला लिंबूचा काय पण टाक नका गं, मला नाही आवडत.
चहापत्ती सारखंच असतंय.
वाव, कसलं भारी वास आलाय. कुठून आणलं हे?
इथूनच 45 रुपयाला. प्राइस बी सांगते.
वाव, कसला भारी सुगंध आहे. मी म्हणलं लिमसा म्हणलं, मला इलायची फ्लेवरचा चहा नाही आवडत.
हो
इलायची फ्लेवरचा चहा नाही आवडत मला,
हा का? मला पण नाही आवडत.
डोकंच उठते. अद्रक कुठे गेला?
चला, अद्रक का
आलं लसूण पेस्ट.
अश्वगंधा ते मी सगळेच टाकले बोलण्याच्या नादात. हो का, इथे इकडे इकडे मिळालं.
चला तर मग आमचा चहा मस्तपैकी होतोय. हे पोरं टपून बसलेत आमच्या चहावर प्यायला की आम्हाला कधी चहा देताय म्हणतात.
ए म्हाताऱ्यांनो सरकारी.
ए तुम्हाला चहा नाहीये बर का, आमचं औषध आहे ते. ए पोरांना
पाहिजे हो, पाहिजे आद्याला. देणार आहे, देणार आहे. हे मामी काय पण बोलते.
देणारे देणारे. आद्या म्हातारी आहेस का ग चहा प्यायला? पिल्या <laughs> काय म्हणलीस? हा पिल्या म्हातारा आहेस का रे चहा प्यायला? लड्डू हा ते जरा हडकायला ठेवलेत ना, हे बघा हडकायला ठेवलेले आहेत असे जरा फॅनच्या ह्याच्यानं. मग नंतर नंतर फ्राय करता येतात. चला तर मग आमचा चहा झालेला आहे, आम्ही पिणार आहे आता चहा.
तुम्ही माईक नाही लावला का?
चार्जिंग नाही आहे माईकला. मस्त वातावरण पण आबाळ आलेलं. ए पडशील ना पिल्या. चला चहा झालाय आता आमचा. ताईनं मस्तपैकी असे तळलेत डाळ भट्टी, दाल भाटी मस्त छान झालेत.
चहा पेलो का रे?
हो मग आता काय करावं, हे बघा लय मस्त वरण केले ताईनी,
भैयाला सोडून चहा पिलो आम्ही.
पाऊल
मला लय आवडले.
चहा मस्त झाला.
Thank you हा ताई, भाऊजाईसाठी केलं तुम्ही.
Welcome हा, welcome हा.
त्या मोठ्या तर नंतर काहीच करून पाठवले. हे बघा बर. आद्या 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 केस तोंडात चालले. आद्या काय करते हे बघ, एकदम असं मस्तपैकी बारीक पाऊस येतोय, खूप छान वाटतंय आम्हाला. यांचं तोंड लय मऊ झालंय, यांना चहाच मिळालेला नाहीये. अशा गरम गरम पावसात पडलेले, अशा थंड अशा वातावरणामध्ये ना, हे बघा आम्ही डाळ भाटी खातो, दाल भाटी खातो.
दाल बाटी.
भूक लागली, भूक लागली, झोप लागणार, झोप लागणार जेवल्यावर.
वाव खरंच मला खूप आवडलं. Thank you हा ताई केल्याबद्दल.
Welcome हा वहिनी.
ओके
भात बी घातला.
हो हे बघा मी भात केलेला आहे.
वा वा वा. लय मस्त जेवण होणार आहे, असं झोप लागणार आहे ना, असली झोप लागणार आहे.
भात कुठे गेला माझा? खाली ठेवला होता ताई. हे बघा मी पण भात केलाय असा
खतरनाक झोप.
कुठं बसायचंय जावा जेवायला.
टमाटा भात केलेला आहे. इथं बसू ना प्लीज. बर ठीक आहे, चला तर आम्ही जेवण करणार आहे आता. Bye bye करा पोरांनो,
Bye bye, good night, tata, see you again.
Bye bye bye.
चला चला, आणू लाग, चल पटकन.